Good morning सर्वांना, शुभ सकाळ. मी अंजली स्वागत करते तुमचं अंजलीच्या दुनियेमध्ये. आजच्या सकाळची सुरुवात झाली होती पक्ष्यांच्या किलकिलाटने. मस्तच वातावरण होतं गावी आणि सकाळी थंडी पण खूप लागत होती, म्हणून पप्पाने चूल पेटवलेलीच होती. मग मी पण चुलीजवळ जाऊन शेकोटी जरा वेळ शेकत बसले. हे आहे आमचा मागचा दरवाजा आणि मागच्या दरवाजालाच आमची चूल आहे पाणी गरम करण्यासाठी आणि कधी कधी आम्ही त्याच्यावरती जेवणही बनवतो. थोडा वेळ मी शेकोटी घेतली, ऊब मिळाली, नंतर पाणी पण गरम झालं होतं. मग मी अंघोळ केली, नंतर घरातली कामे आवरली, जेवण वगैरे मम्मीने आणि मी सगळं आवरलं आणि मग आम्ही दोघे आमच्या दोघांचं आवरून निघालो मावशींच्या गावी जायला. मावशींचं गाव आहे सुपणे. आमच्या गावापासून 20 ते 25 मिनिटाच्या अंतरावरती आहे, जवळच आहे. मावशींनी मला 11 वाजेपर्यंत बोलवलं होतं, पण मला लेट झाला होता जायला. मला साधारणतः 1 वाजले त्यांच्या घरी पोहोचायला. हे बघा, पोहोचलो आम्ही मावशींच्या गावी. या मावशींच्या कोंबड्याच मावशींच्याच असतील. हे आहे मावशींचं गाव. इथे आहे जास्वंदाचं झाड आहे, जास्वंदाची फुले आहेत. इथे काही मिळत नाही असं नाही, सगळे फुले फळे नंतर भाजीपाला सगळं मिळतं.
या.
आणि हे आहे आमच्या मावशींचं घर. हा पावटा सुकत होता आणि मी आईंना विचारते की हा सोयाबीन आहे का?
जरा हे काय सुकत घातलं सोयाबीन?
हे आहेत आमच्या आई, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या आई, ह्यांच्या आजी, माझ्या आजी सासू. आणि खूप जीव आहे त्यांचा माझ्यावर. बघा त्यांचं प्रेम दिसतच असेल. नेहमी वाट बघत असतात मी येताना कधी येते म्हणून, आणि बोलतच होत्या की किती वेळ झालं वाट बघतोय, आत्ता आलाय. मी आत गेले तर मावशींच्या घरी कामं सुरूच होती. अर्धं तर सगळं बनवून झालं होतं. शिवांताईचं उद्या डोहाळे जेवण होतं आणि त्याला बुत्त्या देण्यासाठी हे सगळं बनवायचं चालू होतं. करंज्या बनवून झाल्याच होत्या, आता सजुऱ्या बनवायच्या सुरू होत्या. खूप सारी लेडीज गँग होती बनवायला, त्यामुळे कामे पटापट आवरत होती. ह्या दोघी काकी तळत होत्या. या आहेत वैशाली काकी, खूप प्रेमळ आहेत या काकी. आणि सजुऱ्या बघा किती छान झालेत, टम फुगलेत एकदम. आणि ह्या फुटू नयेत म्हणून पाटीमध्ये मध्ये तांब्या ठेवतात आणि कडेने सगळ्या उभ्या करतात. ह्या आहेत सजुऱ्या, तळल्यानंतर तशा त्या टम फुगतात. तुम्हाला जर सजुऱ्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला शेअर करेन. मावशी खूप छान सजुऱ्या बनवतात, टेस्टी. त्यांचं सर्वच काम चांगलं असतं, पण सजुऱ्या पण खूप छान असतात. नंतर आमचं हे सगळं घरातलं आवरलं, आम्ही सगळे थोडा वेळ बसलो, जेवलो.
निघालो आम्ही मावशींच्या रानात जायला. मावशींचं रान पण घरापासून जवळच आहे, त्यांची शेती सगळी जवळपासच आहे. मग जाता जाता हे मला बोलले की तिथं विहीर आहे, चल आपण विहीर बघायला जाऊ. हे बघा, जुनी झाडे आहेत आंब्याची, किती मोठी मोठी झाडे आहेत, म्हणजे खूप जुनी असतील ही. आणि.
आंब्या म्हणजे पानांपेक्षा जास्त मोहर लागला, म्हणजे आंबे पण तेवढेच लागले असतील. इथे मध्येच पाणी होतं आणि माझा पाय त्याच्यामध्ये गेला, त्यामुळे माझी थोडी साडी भिजली. मग मी यांना बोलत होते सांगायचं ना मला. आणि पुढे गेलो तर विहीर होती, चौकोनी आकाराची विहीर. मी बघितले आधी पण विहीर, पण गोल बघितले नेहमी, हे थोडी चौकोनी आकाराची पहिल्यांदाच बघितली. पाणी पण चांगलं होतं. आता म्हणजे एवढं आहे तर पावसाळ्यात खूप जास्त पाणी असेल. तुम्हाला पण दाखवते बघा विहीर मी आतमध्ये, ज्या खोल आहे विहीर आणि पाणी पण आहे बऱ्यापैकी. इथल्या शेतासाठी हेच पाणी वापरतात सगळे, कारण पाईपलाईन दिसत होती म्हणजे हेच पाणी वापरत असतील. आणि मग नंतर आम्ही निघालो रिटर्न, कारण मावशी आमची तिथं वाट बघत थांबल्या होत्या. कारण आम्ही मावशींना म्हटलेलं आम्हाला तुमचं शेत माहिती नाही, थांबा. निघालो तर वाटेत आई पण आल्या, तोपर्यंत आई पण भेटल्या. आणि माझ्या हातामध्ये तुम्हाला जे पेपर दिसत आहेत ते वाटत असतील कशाचे आहेत, तर आम्ही शिवानताईच्या डोहाळ जेवणासाठी रील बनवणार होतो आणि त्या रीलसाठी मी ते पॅम्पलेट घेऊन आले. त्याचा रानामध्ये मी शूट घेणार आहे, कारण रानामध्ये व्ह्यू छान येतो, मस्त वाटतं. हे बघा आई आले पाटी घेऊन पावटा तोडायला. आम्ही निघालो. जाताना आई मला सांगत होता हे कशाचं शेत आहे ते कशाचं. आमचा गप्पा मारत जाणं सुरू होतं. तोपर्यंत आला मला शिवानताईंचा फोन. त्या मला आमचं काहीतरी बोलणं डिस्कशन चाललं होतं डोहाळ जेवणाबाबतीतच. आणि मग मी निघाले. हे आहे वांग्याचं शेत. वांगी पण चांगली लागतात याला, पण आता सीझन नाही आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सीझन असतं तर खूप सारे लागतात वांगी, काकडी, हे सगळं इथे भाजीपालाच असतो. आणि हे शेजारी आहे गव्हाचं शेत, पण मी आधी बोलले की भाताचं आहे का, तर आई बोलल्या नाही गहू आहे हे. मला पण एवढं काय शेतातलं नॉलेज नाही, पण आपलं बऱ्यापैकी माहिती आहे आणि नसेल तरी मी माहिती करून घेते. मग आम्ही चाललो असंच, रानच आहे तिकडे, भारी वाटत होतं सगळं बघायला, हिरवं हिरवंगार वातावरण भारी वाटत होतं, कारण सूर्य मावळायला आला होता, त्यामुळे ऊन पण जास्त नव्हतं, मस्त वाटत होतं. नंतर या रानामध्येच आम्ही दोघांनी रील बनवले पाटलीनबाई गाण्यावर. तर तुम्ही बघितले नसेल तर माझ्या शॉर्ट फीडमध्ये जाऊन बघा, शॉर्ट व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ आहे. आणि मग आम्ही पोहोचलो पावट्याच्या रानात. बघा इथे पावट्याचं शेत आहे जवळच मावशीचं, मस्त पावट्याचं म्हणजे खूप मोठं आहे, पावटा घेवडा सगळं आहे इथे. मी व्हिडिओ करत होते आणि तोपर्यंत काका आले. काका बोलतात मला जाऊ दे मग व्हिडिओ करा. तर हे आहेत आमचे काका. या मी बोलत होते की या शेताचे ओनर आहेत हे मालक, तर हसत होते. आणि मग मी पण आतमध्ये गेले रानात, पावटा बघत होते. खरं बघत बघत मी चालले होते रानात. बघा मस्त हिरवागार पावटा आहे, भरलेला, पूर्ण भरलेला आहे. आणि मी पहिल्यांदाच एवढा पावटा बघितला आहे, तरी यावेळेस कमी होता. मावशी बोलत होता याच्या आधी खूप सीझन होता, आता थंडी कमी असल्यामुळे कमी झाला आहे पावटा. मावशींना रोज एक दिवस आड बाजार करावा लागत होता, बाजारात विकायला जातात त्या, आणि उद्या पण त्यांचा बाजार होता. तर बघा तुम्ही पुढे व्हिडिओ, मस्त व्हिडिओ राहणार आहे, कंटिन्यू करा.
कशी शेती केली आहे ना, शेतकऱ्यांचं डोकं पहा किती चांगलं आहे की मध्ये जागा ठेवले चालायला, म्हणजे पावटा तोडताना काही अडचण येऊ नये. आणि वेल कसे एका लाईनीत चढवले, म्हणजे लाईनीत सगळं आहे. 2-3 लाईनी पावट्याच्या होत्या, 2-3 लाईनी घेवड्याच्या होत्या, मस्तच. आणि हे रान मावशीचं फिक्स असतं पावटा आणि घेवड्यासाठी, प्रत्येक वर्षी इथं तेच असतं. पण मी पहिलंच वर्ष आहे की मी आले रानामध्ये आणि बघते. खाते मी प्रत्येक वर्षी पावटा, पण डायरेक्ट घरी पोहोचवतो. पहिल्यांदा आज मी रानात गेले होते आणि स्वतःच्या हाताने तोडला आहे पावटा. शेतकऱ्यांची खरंच मेहनत आहे, खूप मेहनत आहे त्यांची कामात. जेव्हा आपण समोर बघतो किंवा स्वतः करतो तेव्हाच ते आपल्याला रिॲलिटी समजते.
हे बघा आमची मावशी मिसरी खाते बघा, नको खाऊ म्हटलं तरी मिसरी खाते.
हाय, स्वागत आहे तुमचं अंजलीची दुनियामध्ये. मी आले मावशींच्या गावाला आणि मावशींचं आहे पावट्याचं शेत. खूप छान शेत आहे आणि आम्ही आलोय पावटा तोडायला. मावशी, हे मी, आम्ही सर्वजण. हे बघा, हे मावशी, काका, आई सगळे आलोय. तर व्लॉग खूप छान राहणार आहे, व्लॉग कंटिन्यू करा आणि बघा पावटा वगैरे कसा आहे. हे बघा, हा आहे घेवडा. मस्त मस्त व्लॉग येणार आहे, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप छान छान कमेंट करा. धन्यवाद.
जो काही पावटा तोडला होता त्यातला आम्ही हिरवा हिरवा सेपरेट काढत होतो, कारण त्याच्यामध्ये वाळलेला पण पावटा होता. आणि हे आणि काका चालले होते स्वप्नालताईला द्यायला. स्वप्नालताई मावशींच्या मोठी मुलगी आहे, म्हणजेच माझी सगळ्यात मोठी नणंद. त्यांच्या गावी चालले होते, तर त्यांना हा घेवडा आणि पावटा भाजीसाठी द्यायचा होता, म्हणून पटपट तोडून ते निवडून साईडला केला आणि मावशी पिशवीत भरून त्यांच्यासाठी देतात. मावशींचा भाजीपाला सर्व गावांना पोहोचतो. आमच्या घरी, मला मुंबईपर्यंत सगळे म्हणजे जे काही पाहुणे आहेत ना आमचे, सगळ्यांच्या घरी मावशीच्या भाजी पोहोचतातच. सीझन वाईज सगळ्या भाज्या पोहोचतात. आम्हाला तर जरा जास्तच भेटतात. आमच्या मम्मींना, मला मुंबईला आम्ही गेलो की सर्व भाज्या घेऊनच येतो. आणि मावशींचा माझा गप्पा मारत मारत तोडणं सुरूच होतं. आमच्या दोघींच्या गप्पा काही संपतच नाहीत आणि मजा येत होती हे सगळं करताना. तरी पावटा संपत आलेला, त्यामुळे शोधून शोधून तोडावा लागत होता. लास्टच सीझन होता हा. आणि ह्या आहेत माधुरी काकी, त्या माझ्यासाठी कवळा पावटा काढत होता सेपरेट. ह्यांना पावट्याची सुकी भाजी, कवळ्या पावट्याला ते चिंब बोलतात आमच्या गावी, मग ते आवडते म्हणून मी माधुरी काकींना बोलले की ह्यांच्यासाठी सेपरेट एका पिशवीत कवळा पावटा काढा. मग त्या ते करत होत्या. ह्या पण खूप चांगल्या आहेत, वैशाली काकी पण खूप चांगल्या आहेत. त्यांच्याशी म्हणजे खूपच जवळचं नातं तयार झालं माझं. फर्स्ट टाईम भेटलो पण भारी वाटलं भेटल्यानंतर. आणि हे बघा माझं सुरूच होतं. आणि नंतर हे आले स्वप्नाल त्यांच्या गावावरून आणि हा सूर्य मावळणं सुरू होतं सूर्याचं, तर व्ह्यू खूपच छान होता, म्हणून ह्याचा छोटासा शॉट घेतला आणि आम्ही सगळे निघालो घरी जायला. तर बघा आमची मजा आता पुढे.
चल चला
मंदिर जाऊ की मंदिर मंदिर जावलंच का महादेवाचं.
दाखवतो की तुझ्यासाठी शॉर्टसाठी आणलंय ना एक व्हिडिओ बनवून.
आम्ही सगळे घरी पोहोचलो. घरी आल्यानंतर फ्रेश झालो आणि मावशीने चहा केला, चहा घेतला आणि नंतर आम्ही दोघे निघालो घरी जायला.
मंदिर दगडात आहे मंदिर.
घरी जाताना वाटेमध्ये हे बघा मेंढरं आली होती. मग थोडा वेळ आम्हाला थांबावं लागलं ते साईडला होईपर्यंत, कारण गावाला रस्ते खूप छोटे असतात, गाडी पण जपून चालवावी लागते. आणि मग आम्ही निघालो घरी जायला. घरी जाईपर्यंत आम्हाला वेळ झाला, कारण आम्हाला कोल्हापूरला आम्ही कोल्हापूरला नाही त्याच्या अलीकडे CNG भरण्यासाठी गेलो, कारण कराडमध्ये कुठेच CNG मिळत नाही. CNGचं जरा खूप इकडे हाल आहेत. आणि मग असा आमचा झाला आजचा दिवस पूर्ण. घरी जाईपर्यंत मम्मीने जेवण बनवलं.